हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर रिसेंटली आता मी पुण्याला जाऊन आले, तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे आणि तिथला शॉपिंग Vlog मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. पण अजून एक वस्तू आहे की जी मी तुम्हाला दाखवलेली नाही आहे. तर मी म्हणजे पुण्यामध्ये पण मला म्हणजे भरपूर भांड्यांचा शौक होता, म्हणजे असं काही नाही आहे की आत्ताच आहे. तर हे एक जे मातीचं भांडं आहे हे मी आता घेऊन आलेली आहे येताना. हे माझं जुनं भांडं आहे, याला खूप वर्ष झालं मी वापरत होते. तुम्हाला दिसेल इथे काळा देखील झालेला आहे. तर हे जे मातीचं भांडं आहे हे मी आता म्हणजे गाडीमध्ये घेऊन आले तेव्हा त्यांनी म्हणजे मातीची भांडे अलाउड नव्हते ट्रॅव्हल करायला, फुटून जाईल म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही नंतर कधीतरी घेऊन या. तर मी आत्ता हे घेऊन आलेली आहे. तर हे जे मातीचं भांडं आहे माझं खूप जुनं आहे, मला वाटतं मी हे सातशे रुपयाला घेतलेलं असेल आणि आता याची रेट मला वाटते डबल टिबल झालेला असेल. तर हे जे मातीचं भांडं आहे याला व्यवस्थित मी आता धुवून वगैरे मी तुम्हाला जवळून देखील दाखवते की हे कसं आहे, काय आहे.
ही माझी मातीची हंडी दोन लिटर कॅपॅसिटीची आहे. दोन लिटर म्हणजे याच्यामध्ये आपण अर्धा किलो वगैरे पुलाव, बिर्याणी किंवा चिकनची वगैरे भाजी जर याच्यामध्ये बनवली तर इतकी छान आणि इतकी टेस्टी लागते. मातीची जी चव आहे ना ती सगळी भाजीमध्ये उतरते. आणि याला क्लिनिंगची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायची आहे, नाहीतर भांडी आहेत ना असे माझे जसे भांडे क्रॅक गेलेले आहेत ना तसे क्रॅक जातात. मी पहिले खूप जास्त म्हणजे मला डिटेल्स नव्हते माहिती मातीच्या भांड्याबद्दल आणि याला बरेच वर्ष झालेले आहे आणि आता दोन वर्ष जेव्हा मी इथे हैदराबादमध्ये आलेले आहे ते वापरलं गेलेलं नव्हतं, त्यामुळे मे बी आहे ना त्याला एक क्रॅक गेलेला आहे. पण मला असं वाटतं अजून देखील हे भांडं बऱ्यापैकी चालेल. तर आता याच्यामध्ये आज मी अर्धा किलो एवढं पुलाव बनवणार आहे. तर त्याची रेसिपी अशी नाही तर इथे बरेच रेसिपी चॅनल आहेत, पण मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण कोणतीही वस्तू बनवली ना तर ती खूप छान आणि खूप टेस्टी लागते. साध्या गोष्टी देखील आपण त्याच्यामध्ये टाकल्या ना तरी देखील मातीच्या भांड्यामध्ये आपण काही जेवण बनवलं ना तर ते थोडंफार टेस्टी बनतंच. तर याला क्लिनिंग करण्यासाठी आहे ना मी पहिले आता याच्यामध्ये भरपूर भरून असं पाणी घेतलं होतं आणि थोडासा लिंबू टाकला होता. आपला जुना वापरलेला सुकलेला असा लिंबू जरी आपण वापरला क्लिनिंगसाठी तरी देखील चालेल.
आणि एक दहा मिनटं मी पाणी जे आहे ना ते उकळवलं आणि उकळवून झाल्यानंतर त्याचं जे काही तेल सुटतं ना, कारण मातीच्या भांड्याला तुम्ही साबण वापरू शकत नाही, त्याचा वास येतो आणि तो साबण आहे ना मातीला चिकटून राहतो आणि मग आपली पुढची जी भाजी आहे ना ती खराब बनते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, याला क्लिनिंग करताना लिंबाचा वापर करायचा आणि गरम पाणी करायचं आहे भांड्यामध्ये. सगळं जे तेल आहे ना ते सगळं तेल सुटून वरती येतं आणि भांडं आपलं व्यवस्थित क्लीन होतं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की लिंबाने जर तुम्हाला खूप असं जास्त खराब वगैरे वाटतंय तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये सोडा जरी ॲड केला आपला खायचा तरी देखील भांडं खूप छान आणि स्वच्छ निघतं आणि मेन म्हणजे याला वास येत नाही सोडा ॲड केल्यावरती. आणि जेव्हा पण मी याला क्लिनिंग करते ना तेव्हा आपलं जे तांदळाचं पीठ आहे ते थोडंसं लावायचं. मिठाचा देखील वापर करू शकता, पण मिठाने मला वाटतं की एवढं व्यवस्थित क्लीन होत नाही तेवढं तांदळाच्या पिठाने क्लीन होतं. तर वापरून झाल्यानंतर ना थोडंसं पीठ टाकून आहे ना आपल्या स्क्रबरनी घासलं ना की व्यवस्थित भांडं निघतं. तर आता याच्यामध्ये मी माझा जो पुलाव आहे तो बनवून घेते. कसं आहे, बरेच लोकांना माहिती नसतं की मातीच्या भांड्यामध्ये जेवण कसं बनवायचं. जनरली आपण कोणतीही भाजी वगैरे शिजवताना किंवा कांदा वगैरे परतताना आपण कढई जी आहे ती झाकून ठेवत नाही. पण मातीच्या भांड्यामध्ये जर तुम्हाला काही बनवायचं असेल ना तर तुम्ही त्याला जितकं झाकून जेवण बनवाल तितकी जी भाजीची टेस्ट आहे ना ती छान होते आणि गॅस जो आहे ना तो आपला कमी लागतो. कारण काय होतं, भाजी शिजायला मातीच्या भांड्याला आहे ना थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे त्याला जर तुम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवलं ना तर ती भाजी जी आहे ना ती मस्त अशी स्मोकी होते. तर इथे बघा आता पुलावला लागणारे सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि मला ना पुलाव असा पांढऱ्या कलरमध्ये आवडतो, त्याच्यामुळे तिखट करण्यासाठी मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर बघा कांदा आहे ना मी अशा पद्धतीनेच परतून घेते, ज्याच्याने चव खूप छान होते आणि गॅस आपला भरपूर कमी लागतो. आणि सगळ्या भाज्या टाकल्यानंतर देखील ना आपण असं झाकून त्याला शिजवलं ना तर खूप छान टेस्ट होते. तर तर कसं आहे, क्लिनिंगसाठी म्हणजे आपलं जे मातीचं मडकं असतं त्याच्यामध्ये आपण फक्त पाणी ठेवलेलं असतं, पण जेव्हा आपण एखादं भांडं जेवणासाठी वापरतोय तर आपल्या मसाल्यांचा वास असतो, तेलाचा वास असतो, तो जाणं खूप महत्त्वाचं असतं. आपण याला जसं आपलं मडकं क्लीन करतो तसं जर केलं तर ही भांडी काय जास्त टिकत नाहीत. मातीच्या भांड्यांना सीझन करायला लागतं आणि व्यवस्थित जर आपण त्याला सीझन केलं म्हणजे व्यवस्थित त्याचा क्लिनिंग करून ठेवलं तर ती जी भांडी आहेत ना ती आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो अशामधली आहेत. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे मातीचं जे हंडी वगैरे असते ज्याच्यामध्ये आपण जेवण बनवतो ते मिठाने क्लीन केलं जातं. पण जर तुम्ही ऑब्झर्व केलं आणि तुमच्याकडे जर असं मातीचं भांडं असेल तर तुम्ही जर त्याला तांदळाच्या पिठाने क्लीन केलं ना तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. जे काही मसाला वगैरे थोडाफार आपला हळदीचे जे डाग आहेत मातीला जर भांड्याला जर लागले असतील ना तर ते इतके व्यवस्थित निघतात तांदळाच्या पिठाने.
म्हणजे खूप व्यवस्थित असे क्लीन होतात. तर इथे बघा भाजी मी बऱ्यापैकी शिजवून घेतलेली आहे आणि आता ह्या ज्या भाज्या आहेत ना या मी वाफवून घेते. आणि बघा गॅस जरी तुम्ही मोठा ठेवलात ना तरी मेन याच्यामध्ये भाज्या ज्या आहेत ना त्या करपत नाहीत, तुम्हाला आधेमध्ये हलवत राहायचं आहे. तर भाज्या माझ्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि जेव्हा आपण मी कोणताही असा पुलाव बिर्याणी वगैरे बनवते ना तेव्हा मी नक्की त्याच्यामध्ये पुदिना टाकते. पुदिनाने फ्लेवर खूप छान येतो. तर इथे मी थोडासा जो पुदिना आहे तो भाजीमध्ये टाकून थोडा वेळ शिजवून घेते, वाफवून घेते आणि त्यानंतर मी याच्यामध्ये तांदूळ ॲड करते. तांदूळ ॲड करताना मी हा जो भात शिजवला आहे ना त्याच्यामध्ये मी भरपूर पाणी घेतलं होतं आणि थोडंसं तेल टाकून भात जो आहे तो व्यवस्थित शिजवलेला आहे. तर बघा इतका सुटसुटीत भात झाला होता माझा आणि पुलावमध्ये हा अशा पद्धतीचाच भात खूप छान लागतो. आणि या पुलावमध्ये मी सिंपल असे मसाले जे आहेत ना ते टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मॅगी मसाला दिसेल, तो मी ॲड केलेला आहे. त्याच्याने थोडीशी टेस्ट आहे ना मुलांसाठी छान लागते, त्याच्यामुळे मी मॅगी मसाला ॲड केलेला आहे. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक पाच मिनटं हंडी जी आहे ती बंद करून घेते. तर मला आहेत ना काही सर्विंग बाउल्स हवे होते, तर मी आहे ना त्याच्यामध्ये थोडासा काही विचार करून आहे ना वेगळ्या गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. हे असे सर्विंग बाउल्स आहेत ना की जे आपण रेग्युलर डेली वापरासाठी देखील वापरू शकतो. तर हे सर्विंग बाउल्स नाही आहेत, हे कॅसरॉल्स आहेत. कॅसरॉल्स म्हणजे म्हणण्यापेक्षा याला आपण सर्विंग बाउल्सच म्हणूया, कारण क्वालिटी याची जी आहे ती स्टेनलेस स्टीलची आहे. लहान मुलं असल्यावर ते आपल्याला जर घरामध्ये म्हणजे लहान मुलं आहेत म्हणून घरामध्ये गेस्ट येतच नाहीत असं नाही आहे, येतात. तर त्यांच्यासाठी म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना मेंटेन करायला वेळ लागतो, म्हणून मग मी यावेळेस हे जे कॅस्ट्रॉल आहेत ते ऑर्डर केलेले आहेत. तर स्टेनलेस स्टीलचे हे जे कॅस्ट्रॉल आहेत याच्यावरती इतकी छान प्रिंट आहे आणि खाली बघा म्हणजे व्यवस्थित ग्रीप व्हायला, म्हणजे आपण जनरली काय करतो खाली आपल्याला हॉटपॉट्ससाठी स्टँड लागतात आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी मग ते कॅरी करायला लागतात. पण हे जे कॅस्ट्रॉल आहेत ना याला खाली एक रबर मटेरियल आहे, म्हणजे जरी आपला कॅस्ट्रॉल गरम असेल तरी पण खाली आपल्या काउंटर टॉपला आपल्या ओटाला काही होणार नाही. तर यासोबत आहे ना ही अशी स्टेनलेस स्टीलची प्लेट दिलेली आहे, ज्याच्यामुळे आपण याच्यामध्ये जर चपाती वगैरे ठेवली तर चपातीला जो घाम येतो ना तो म्हणजे आपली चपाती जी आहे ती ओली होणार नाही. तर असे मी दोन जे कॅस्ट्रॉल आहेत ते ऑर्डर केलेले आहेत. तर अशा कॅस्ट्रॉलमध्ये आपण आपली जी बिर्याणी आहे, पुलाव आहे, राईस आहे, हे सर्व करायला देखील वापरू शकतो. आणि याची जी लीड आहे त्याला होल देखील दिलेला आहे. जनरली आपले जे कॅस्ट्रॉल असतात ना त्याला असं होल नसतं आणि मग काय करायला लागतं, चपाती झाल्या झाल्या थोडा वेळ आपल्याला बाहेर ठेवायला लागतं थंड, म्हणजे त्याची वाफ जाण्यासाठी. पण हे कॅस्ट्रॉल आहेत ना, हे आपण चपाती बनवतानाच याच्यामध्ये जरी ठेवलं तरी चपातीला घाम येऊन चपाती ओली होणार नाही आणि जी काही हवा आहे ती या एवढ्या छोट्याशा होलमधून बाहेर पडेल. तर असं युनिक कॅस्ट्रॉल मला दिसलं की जे मी सर्विंग बाउल म्हणून पण माझ्या गेस्टसाठी यूज करू शकते. त्यामुळे मी हे दोन कॅस्ट्रॉल, थोडीशी डिझाईन वेगळी आहे, ते ऑर्डर केलेले आहेत. तर हे जे कॅस्ट्रॉल आहेत ते the better होमचे आहेत. बेटर होमची स्टेनलेस स्टीलची क्वालिटी खूप छान आहे आणि रिझनेबल आहे, त्याच्यामुळे मी घेतलेले आहेत. या अशा गोष्टी आहेत. काचेच्या गोष्टी आपण जेव्हा घेतो, मातीच्या गोष्टी घेतो तेव्हा पडून फुटायची खूप टेन्शन असतं आणि मुलं लहान असल्यावरती आहे ना मेंटेन होत नाही. जर कुठले खालच्या कॅबिनेटमध्ये आपल्याला काही स्टोअर करायचं असेल तर करता येत नाही, आपल्याला सगळं वरती वरती ठेवायला लागतं. म्हणून मग मी हे असे दोन कॅस्ट्रॉल म्हणजे सर्विंग बाउल्स म्हणून यूज करण्यासाठी घेतलेले आहेत. तर क्वालिटी वाईज याची जी थिकनेस आहे ती देखील परफेक्ट आहे. याच्यामध्ये आपण चपात्या वगैरे ठेवू शकतो. सर्विंगसाठी म्हणून साईज बघा याची मीडियम साईज आहे, खूप मोठी नाही आहे, टेबलवरती आपला खूप पसारा दिसणार नाही अशामध्ये आहे. तर हा जो माझा रेग्युलरचा कॅस्ट्रॉल आहे त्याची क्वालिटी देखील खूप छान आहे. फक्त मला याच्यामध्ये चपात्या थंड झाल्यानंतर त्याला घाम नको येण्यासाठी थोडा वेळ थंड करून मग कॅस्ट्रॉलमध्ये ठेवायला लागतात. पण आता तसं कर म्हणजे नाही केलं तरी ह्या कॅस्ट्रॉलमध्ये मी डायरेक्टली माझ्या ज्या चपात्या आहेत त्या ठेवू शकते. आणि मेन म्हणजे हे असे दोन कॅस्ट्रॉल घ्यायचं रिझन म्हणजे हे एकावरती एक असे मी स्टॅक करून ठेवू शकते, जर मला दोन गोष्टी अशा एकत्र ठेवायच्या असतील तर. तर तुम्हाला हे कॅस्ट्रॉल कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. I hope तुम्हाला हा प्रॉडक्ट नक्की आवडेल. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.